आपल्या शरीरात सुद्धा एक घड्याळ असतं. ते जर का आपण सेट केलं तर आपण उत्तम आयुष्य आणि उत्तम आरोग्य मिळवू शकतो. ओके, या घड्याळाला आपण म्हणतो बायोक्लॉक. हे बायोक्लॉक कसं काम करतं, तर आपण एक उदाहरण घेऊया. जेव्हा आपल्याला पहाटे लवकर प्रवास करायचा असतो तेव्हा सकाळी चार वाजता आपण गजर लावतो आणि झोपतो, पण आपल्याला ठरलेल्या वेळेच्या बरोबर जाग येते. यालाच आपण म्हणतो बायोक्लॉक. म्हणजे गजरची आपण वाट बघत नाही. आणि जर का याचा सराव झाला तर आपण बरोबर रोज रोज त्याच टायमाला बरोबर गजर न लावता बरोबर उठलं जातो. मग बऱ्याच लोकांचा असा विश्वास असतो की माणसाचं आयुष्य हे सरासरी ऐंशी ते नव्वद वर्षापर्यंतच आहे आणि पंचेचाळीस ते पन्नास वर्षानंतर आजारपणाला सुरुवात होते. ही मानसिकता इतकी खोलवर रुजलेली आहे की कळत न कळत आपण स्वतःच आपल्या शरीरातले जे बायोक्लॉक आहे ते सेट करतो. ह्याच्यामुळे काय होतं माहिती आहे काय, पंचेचाळीस ते पन्नास वर्ष जसं सुरू होतं तसं आपल्याला तब्येतीच्या तक्रारी सुरू होतात. म्हणजे काय होतं की आपण जे आपल्या शरीराचे बायोक्लॉक आहे हे चुकीच्या पद्धतीने प्रोग्राम केलेले आहे, चुकीच्या पद्धतीने सेट केलेले आहे. तर चीनमधल्या लोकांचं आपण एक उदाहरण घेऊया की ते लोकांनी त्यांचं आयुष्य एकशे वीस वर्षापर्यंत निरोगी आयुष्य आहे असं एक बायोक्लॉक सेट केलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं की त्यांच्याकडे सकारात्मकता आलेली आहे आणि या मानसिकतेमुळे ते उत्तम आयुष्य म्हणजे दीर्घ आयुष्य जगतात आणि आनंद घेतात आयुष्याचा. तर ते त्यांनी त्यांच्या शरीरामध्ये फिट केलेलं आहे बायोक्लॉक. तर आता जर का आपण सुद्धा आपल्या शरीरामध्ये बायोक्लॉक फिट करायचं म्हटलं तर काही गोष्टी आपण केल्या तर हे बायोक्लॉक आपल्या शरीरामध्ये चांगल्या प्रकारे फिट होऊ शकतं. म्हणजे जर का आपण एक नंबर घेऊया की सकारात्मक रीतीने सेट केला आपण, म्हणजे न आपण नियमित ध्यानधारणा केली, मेडिटेशन केलं तर आपण शंभर वर्षापर्यंत निरोगी आयुष्य जगू शकतो. दोन नंबरला आपण चाळीस ते नव्वद या वयोगटात कोणताही आजार होणार नाही यावर आपला ठाम विश्वास असला पाहिजे आणि आपल्याला वृद्धत्व हे एकशे वीस वर्षानंतरच सुरू होणार आहे हे स्वतःला वारंवार पटवून दिलं पाहिजे. तीन नंबरला आपण घेऊया की केस पांढरे झालेत आपले तर त्यांना नैसर्गिक रीतीने रंगवायचे, नेहमी तरुण दिसल्यासारखा प्रयत्न करायचा आहे, कपडे युवक युवतीसारखे परिधान करायचे, याच्यामुळे आत्मविश्वास वाढीस लागतो आणि कोणत्याही परिस्थितीला स्वतःला वृद्ध आपण समजत नाही.
चार नंबरला आपण घेऊया, खाण्याच्या वेळा नकारात्मक विचार जेव्हा आपण करतो, म्हणजे हे भेसळयुक्त खाणं आहे, हे अपायकारक आहे आणि त्रास होईल, तर असा आपण विचार धरायचाच नाही आहे. कारण काय, जर का असा आपण विचार धरला तर शरीरात घातक एन्झामाइन्स तयार होतात आणि पचन आणि आरोग्यास ते हानिकारक ठरतात. म्हणून जे काय मिळेल ते खाणार, ते शुद्ध आहे, पवित्र आहे अशी भावना आपण ठेवायची आहे. सदैव सक्रिय राहायचं आहे, चालत राहायचं आहे, जेणेकरून काय होणार की शरीरामध्ये एनर्जी राहणार आहे. धावण्याचा, जॉगिंगचा प्रयत्न करायचा आहे, त्यामुळे कायम तुम्ही सकारात्मक राहणार आणि एकदम ऊर्जावान राहणार आहेत. आता सहा नंबरला आपण काय करूया, वाढत्या वयानुसार आरोग्य अधिक चांगले होत जावे असा विचार करायचा आपण. जसं वय वाढते तसं, तर हा विश्वास आपण ठेवला की नाही तर एकदम तंतोतंत हे तुम्हाला वाक्य लागू पडेल आणि शरीर एकदम अधिक सुदृढ आणि सामर्थ्यवान बनत जाईल. सात नंबरला आनंद आणि आजारपण हे एकत्र नांदू शकत नाही, यावर ठाम विश्वास असला पाहिजे. म्हणजे जिथे आनंद आहे तर तिथे आजार टिकणार नाही. म्हणून आनंदी राहा, निरोगी राहा. रोज विनोदी चित्रपट पहा, विनोदी कार्यक्रम बघा, मन मोकळे हसा, आनंदी राहा. गार्डनमध्ये मोकळ्या जागेत.